देगलूर शहराच्या प्रथम महिला नगराध्यक्षा, माझ्या ज्येष्ठ भगिनी सौभाग्यवती विजयामाला बालाजीराव टेकाळे आणि या नगरीचे उपनगर अध्यक्ष माझे मित्र आदरणीय अंकुश देसाई देगावकर, उपाध्यक्ष नगर परिषद देगलूर, त्याचबरोबर सभागृहाचे स्वीकृत सदस्य आमचे मालक आदरणीय मधुकर सावकार, काय सांगायचं, संतोष सावकार आणि मोहिद्दीन भाई यांच्या अभिनंदन आणि पदग्रहण समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे लोकनेते, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय सन्माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असले मुखेड देगलूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माझे नेते आदरणीय आमचे अण्णा अविनाश अण्णा घाटे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष तथा शिक्षण महर्षी आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शिवराज पाटील होटाळकरजी, आदरणीय मधुकर सावकार, शिवाजी मामा आमचे, आदरणीय किंग मेकर माझे मित्र आदरणीय पदमार सावकार, माजी नगर अध्यक्ष विवेक केळुरकरजी, बालाजी सेठ टेकाळे, बालाजी पाटील शिंदे नागणीकर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केले या तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राहुल देसाई, या शहरांचे शहर अध्यक्ष देवेंद्र शेठ मोतेवार आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ, या नगरीचे आपण सर्व आमच्या भाग्याचे भाग्यविधाते आहात. पत्रकार बांधव, print media, electronic media, photographer या सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. बांधवांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका होत. राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन राष्ट्रवादी आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून उदयाला येऊ घातलेली होती. आम्ही नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी राष्ट्रवादीने स्वतःच्या ताकदीवरती निवडणुका लढवल्या आणि काही ठिकाणी आम्ही मित्रपक्षांना मदत करून तिथं आपली ताकद वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आदरणीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून आम्ही नगरपालिकेचा बिगुल वाजवत जिल्हाभर आम्ही फिरत होतो. काही लोक आम्हाला हसत होते, काय यांच्याकडे एकच आमदार जिल्ह्यात निघाले चांद्यापासून बांद्यापर्यंत नगरपालिका लढवायला. बांधवांनी भगिनीनो, आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचं निवडणुकीचं रणनीती कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला चमत्कार दिसला. भाजपचे ह्या जिल्ह्यात पाच आमदार, मागच्या दारानं आलेले दोन खासदार, एवढी मोठी ताकद आणि आमचा एक ढाण्या वाघ एकटाच काफी होता सर्व. पायात भिंगरी बांधून रात्रीचा दिवस आदरणीय प्रतापराव प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी केलं, तेही झोपले नाहीत आणि आम्हालाही झोपू दिलं नाही. अशामध्ये स्वतःच्या ताकदीवरती तीन राष्ट्रवादीच्या नगरपालिका ताब्यात आल्या आणि मुखेड नगरपालिका राष्ट्रवादीनं शिवसेनेला पूर्ण ताकद देऊन सर्व ताकदीनिशी तीही नगरपालिका मुखेडची नगरपालिका शिवसेनेची ताब्यात. बांधवांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच. आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी जिथं जिथं सभा घेतल्या तिथल्या तिथल्या नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात आल्या. लोह्याला सभा घेतली, तिथली राष्ट्रवादीची नगरपालिका त्या ठिकाणी आली. आदरणीय देगलूरला सभा झाली दादांची पावसामध्ये, इथली सभा नगरपालिका ताब्यात आली. उमरीला सभा झाली, उमरीला अजितदादाची सभा झाली, उमरी नगरपालिका सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी आली. माझे मित्र घाटे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, राष्ट्रवादीची ताकद आता जिल्ह्यामध्ये वाढत आहे. भाजपचे चौऱ्याहत्तर नगरसेवक असतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकाहत्तर नगरसेवक आजही आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. ताकद आपली काही कमी नाही, म्हणून मी आपल्याला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं तर पद्मार सावकार, अंकुश देसाई, या मधुकर सावकार या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. बांधवांनो, अशी रचना केली अतिशय संयमान, कुठेही बांध आपला सुटू दिला नाही, संयमानं प्रचार केला, लोकांमध्ये गेले, घरोघर पोहोचले, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून त्या सर्व कार्यकर्त्याचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता मी आपल्याला एक विनंती करायला ह्या ठिकाणी उभा राहिलो. आमची नांदेड महानगरपालिकेची निवडणूक आता सुरू झालेले आहे. चिखलीकर साहेबांनी त्यांचा सर्व कार्यकर्त्याचा संच देगलूरमध्ये पाठवलेला होता. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे, जिथं जिथं आपले नांदेड महानगरपालिकेमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जिथं जिथं आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, आपला परिवार असेल, त्यांना त्यांना प्रत्यक्षपणानं जाऊन भेटून त्यांना विनंती करा, जिथे जिथं घड्याळीचं चिन्ह असेल त्या ठिकाणचं बटन दाबून तिथेही नांदेडमध्ये विजयी करण्यासाठी आपला हातभार लागावा अशी विनंती करण्यासाठी ह्या ठिकाणी उभा आहे. त्याचबरोबर विकासाच्या कामामध्ये चिखलीकर साहेब ह्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर हे खातं ज्यांच्याकडे आहे, भाई एकनाथजी शिंदे साहेब, ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेब, आणि ज्याच्या हातामध्ये तिजोरीच्या चाब्या आहेत, आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा या देशाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय अजितदादा पवार साहेब, निश्चित स्वरूपानं जे जे कागद पदमार सावकार इथला भरत आराखडा दे तयार करून आदरणीय चिखलीकर साहेबाकडे देतील, जशाचा तसा मंजूर करून आणण्याची जबाबदारी आदरणीय चिखलीकर साहेबांची या ठिकाणी आहे. एवढेच या ठिकाणी सांगतो. आणि नूतन नगराध्यक्षा माझ्या ज्येष्ठ भगिनी विजयमाला विजयमाला अं, टेकाळे आणि अंकुश देसाई आणि दोन्ही स्वीकृत सदस्य यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ह्या नगरीतल्या सर्व जनतेचं पुन्हा एकदा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.